Maharastra Satyashodhak news.
मोठे वाघोदा येथे गॅस्ट्रो लागण रुग्णसंख्या वाढली, तहसीलदार यांची भेट. आरोग्य यंत्रणा व ग्रामपंचायत यांचे शर्थीचे प्रयत्न. रुग्णांची संख्या 38वर, तर आज निघाले नवीन 11 रुग्ण. उवर्तीत खाजगी दवाखान्यात उपचार घेत आहे. सविस्तर असे की रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथे दूषित पाण्यामुळे गॅस्ट्रोची लागण झाल्याची घटना येथे घडली. काल दिनांक 21 रोजी रुग्णसंख्या 27 होती, तर आज रुग्णसंख्या 11 वाढली आहे. एकूण संख्या 38वर गेली आहे. वाढती रुग्णसंख्या, त्यात वाघोदा आरोग्य केंद्रात औषध साठा व सोय नसल्याने रुग्णांना ॲम्ब्युलन्सने सकाळी उपचारासाठी निंभोरा आरोग्य केंद्रात हलवण्यात आले. त्यानंतर सायंकाळी 5 वाजता चिनावल येथे उपचारासाठी पाठवण्यात आले. तर एक रुग्ण जळगाव येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे, त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले आहे. तर एक 1.5 वर्षाच्या लहान बालकाला सुद्धा याची लागण झाली आहे. काल उपचार घेत असलेले रुग्ण घरी आले, मात्र परत तोच त्रास जाणवत असल्याने पुन्हा उपचार घेण्यासाठी दाखल व्हावे लागले. काही रुग्णांचे सावदा येथे खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. आज दुपारी रावेरचे तहसीलदार ढगे यांनी आरोग्य केंद्राला भेट दिली व उपचार घेत असलेल्या रुग्णांना विचारपूस केली. तसेच बेघर वस्तीत राहून महाराज रहिवासी रुग्ण यांची भेट घेत आरोग्य विभाग व ग्रामपंचायतीला सूचना केल्या. ज्या एरियात रुग्णसंख्या वाढत आहे व निघत आहे त्या बेघर वस्तीत पाईपलाईन, नळ कनेक्शन गटारीजवळून गेले आहे, तर काही कनेक्शन गटारीमध्येच आहे. बेघर वस्तीतील रहिवासी यांनी तहसीलदार यांना निदर्शनास आणून दिले. तसेच त्यांनी आरोग्य विभाग व ग्रामपंचायतीला तशा सूचनाही दिल्या. तहसीलदारसोबत सरपंच, पोलीस पाटील, पत्रकार, आरोग्य सेविका व आशा वर्कर हे उपस्थित होते. गावातून वाहणाऱ्या नाल्यातूनही पाईपलाईन गेली आहे, काही लिकेज आहे का याचीही तपासणी यावेळी करण्यात आली. तपासणीसाठी पाण्याचे नमुने घेण्यात आले. आशा सेविका व आरोग्य सेवक यांच्यातर्फे सर्व गावात गॅस्ट्रो सदृश आजाराच्या रुग्णांची माहिती गोळा करणे सुरू आहे असून पाण्याची तपासणी देखील करण्यात येत आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर अजय रिंडे साहेब यांनी आज आरोग्य केंद्राला भेट देत सूचना केल्या. सर्व माहिती व आढावा जाणून घेतला. आशा सेविका यांच्यातर्फे रुग्णसंख्या भागात माहिती घेणे सुरू आहे. Maharashtra Satyashodhak news, Kamalakar Mali.